चला, आज तुमच्यासोबत लाईव्ह Scooty training मी कशी घेते ते दाखवते. स्कूटीवर लेफ्ट टर्न आणि राईट टर्न सोप्या आणि सुरक्षित पद्धतीने समजवते. Scooty हळू वेगात चालू असावी. डोकं आणि नजर त्या दिशेला वळवा जिकडं जायचं आहे. दोन्ही हात हँडलवर आरामात ठेवा. नंबर 1, वेग कमी करा. ब्रेक हलक्या हाताने दाबा, गती कमी करा. नंबर 2, नजर डावीकडे टाका. रस्त्यावर कोणी येत नाही याची खात्री करा. नंबर 3, हँडल हलकसं डावीकडे वळवा, जास्त ओढू नका. नंबर 4, महत्त्वाची टिप्स. टर्न करताना जास्त ब्रेक लावू नका, यामुळे Scooty घसरू शकते. नंबर 5, सराव रिकाम्या मैदानावर किंवा मोकळ्या रस्त्यावर करा. नंबर 6, सुरुवातीला छोटा सर्कल बनवण्याचा प्रयत्न करा. असे सर्कलची प्रॅक्टिस करत राहा. हळूहळू ब्रेक दाबा, वेग कमी ठेवा. जोपर्यंत तुम्हाला हा सराव होत नाही तोपर्यंत प्रॅक्टिस करत राहायची. जर तुम्हाला माझा हाच व्हिडिओ हिंदीत पाहिजे असेल तर चॅनलला अपलोड आहे. ज्यांना हिंदीमध्ये पाहिजे त्यांनी हिंदी बघा आणि ज्यांना मराठीत पाहिजे असेल त्यांनी मराठीमध्ये बघा. मी टायटल देत असते प्रत्येक व्हिडिओला, हिंदी किंवा मराठी. तर तुम्हाला जो पण व्हिडिओ बघायचा असेल तो तुम्ही बघू शकता. आणि माझे लवकरच वॉच टाईम पण कंप्लीट होणार आहे. तुम्ही माझ्या या व्हिडिओला कमेंट करा. जी पण कमेंट चांगली असेल त्या कमेंटमध्ये मी लकी ड्रॉमध्ये हेल्मेट गिफ्ट करणार आहे. ज्यांनी माझे व्हिडिओ बघितले असेल चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. सर्कल करताना तुमचा स्पीड वाढला नाही पाहिजे, एकदम स्लो प्रॅक्टिस करायची आहे.
असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्हाला अजून कोणत्या पॉईंटवर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करा.